कलाक्षेत्रात बालगंधर्व रंगमंदिराचे स्थान अत्यंत महत्त्वाचे आहे. देशात किंवा जगात कुठेही एखाद्या वास्तूचा वाढदिवस साजरा होत नसेल, मात्र बालगंधर्व रंगमंदिराचा होतो आणि तो कलाकार साजरा करतात, ही अत्यंत आनंदाची बाब आहे, अशी भावना अभिनेता स्वप्नील जोशी यांनी व्यक्त केली आहे. बालगंधर्व परिवाराच्या वतीने बालगंधर्व रंगमंदिराच्या 56व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित 3 दिवसीय सांस्कृतिक महोत्सवाच्या समारोप प्रसंगी स्वप्नील जोशी बोलत होते. यावेळी जोशी यांच्या हस्ते 56 किलोचा केक कापण्यात आला. याप्रसंगी बालगंधर्व परिवाराचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले, अल्विरा मोशन एंटरटेनमेंटच्या दीपाली कांबळे, तरवडे इन्फ्राचे किशोर तरवडे, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब दाभेकर, सोनू म्युझिकचे मारुती चव्हाण, गौरी पुणेकर, प्रतीक मुरकुटे, सर्व प्रायोजक, बालगंधर्व परिवाराचे पदाधिकारी व सदस्य आदी मान्यवर उपस्थित होते. स्वप्नील जोशी म्हणाले, बालगंधर्व रंगमंदिराचा वर्धापन दिन साजरा करण्यासाठी पडद्यामागील कलावंत, तंत्रज्ञ यांचा सहभाग आहे, हे अत्यंत कौतुकास्पद आहे. आम्ही नायक म्हणून मालिका किंवा चित्रपटात दिसतो. पडद्यावर 10 लोक दिसत असले तरी पडद्यामागे 150 लोक काम करतात. त्यातील 140 लोक कधीच सामान्य प्रेक्षकांसमोर येत नाहीत. त्यांच्याकडून या वास्तूच्या वर्धापन दिनानिमित्त पुढाकार घेण्यात येतो, ही अशी महत्त्वपूर्ण बाब आहे.
मला माझ्या माहितीत भारतातली एकमेव अशी वास्तू आहे ज्याचा वास्तूचा वाढदिवस होतो. माझ्या माहितीत भारतात, म्हणजे मी कदाचित चुकत असेल, पण माझ्या माहितीत है ना एकमेव वास्तू आहे ना, आणि कलाकार करतात. मला असं वाटतं किती, कारण या वास्तूची पुण्याई किंवा या वास्तूने काय काय पाहिलंय हे रंगकर्मी म्हणून कोणीच कोणाला वेगळं सांगायला नको. त्या वास्तूचा वाढदिवस तुम्ही सगळे साजरा करतात, खूप भारी वाटलं मला. मी या समारंभाला उपस्थित राहू शकलो याचा खूप आनंद आहे. तुम्ही मला या समारंभात बोलवलं, दरवर्षी तुम्ही मला या महोत्सवाचा भाग करून घेता, त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे.